दोंडाईचा शहरात आज सकाळी ईद मिलाद निमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीला गालबोट लागले. मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आली असता दोन गटात वादावादी झाली. यातून शाब्दिक चकमक उडाली. त्यानंतर दगडफेकीला सुरुवात झाली. तीन ठिकाणी झालेल्या दगडफेकीत चारचाकी वाहनांचे नुकसान झाले तर अनेक जण जखमी झालेत. या घटनेची वार्ता शहरात वाऱ्यासारखी पसरल्याने तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. शहरात आता तणावपूर्ण शांतता आहे. मिळालेल्या माहितीनुसार ईद ए मिलाद निमित्त शहरात आज सकाळी मिरवणूक काढण्यात येत होती. सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास ही मिरवणूक पुतळ्याजवळ आली. यावेळी पुतळ्याजवळ उभा असलेला गट व मिरवणुकीतील काही जणांमध्ये वादावादी झाली. त्यातून शाब्दिक चकमक उडाली. त्यानंतर या वादाचे पर्यवसान दगडफेकीत झाले. दोंडाईचा पोलीस ठाण्याचे पी I Kishore Kumar Pardeshi यांच्यासह पोलिसांची कुमक घटनास्थळी दाखल झाली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत धुळ्यातूनही अधिकाऱ्यांसह पोलिसांचा मोठा फौजफाटा दोंडाईचाकडे रवाना झाला. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत शांतता राखण्याचे आवाहन केले. यावेळी आमदार जयकुमार रावल व राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे यांनी शांतता टिकविण्याचं आवाहन केलं आहे. यादवराव सावंत, शिंदखेडा, Prashna Chinha News.
दगडफेकीची घटना आज ईदच्या मिरवणुकीमध्ये झालेली आहे. परिस्थिती सध्या शांतता आहे. आम्ही पेट्रोलिंग देखील मोठ्या प्रमाणात वाढवलेले आहे. मी देखील स्वतः दोंडाईच्यामध्ये कॅम्प करून आहे. सगळ्या नागरिकांना आणि दोन्ही गटाच्या यांना सांगण्यात येतं की कुठल्याही प्रकारच्या अफवांवर आपण विश्वास ठेवू नये. कोणीही, I repeat, कोणीही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर अत्यंत कठोर पद्धतीने त्याला हाताळण्यात येईल, एवढंच मी त्यांना सांगतो. सध्या शांतता आहे, इथून पुढे देखील काहीही होणार नाही याची दक्षता पोलीस सर्वतोपरी घेत आहे.
नमस्कार. दोंडाईच्या शहरामध्ये काही ठिकाणी अशी अफवा आली की काही वाद झाले किंवा हे झाले. जे काही विषय असतील, आपल्या सगळ्यांना विनंती आहे की गावामध्ये शांतता टिकली पाहिजे. सगळ्याही गटांना, सगळ्या लोकांना कृपया शांतता ठेवा अशी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे. सणांमध्ये आपण सगळ्यांनी प्रेम आणि बंधुभावाचं वातावरण ठेवलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे की शांतता राखा. कुठलं तरी वक्तव्य ज्याच्या माध्यमातून काही चुकीचं होईल असं कोणी करू नये. आणि विशेषतः राजकीय लोकांना विनंती आहे की राजकारण करायला तुम्हाला बराच वेळ आहे, निवडणूक येईल तेव्हा करू, पण या गावाला पेटो पेटो करू नका. आमचं दोंडाईचा हे सुख शांती आणि प्रेमाचं गाव आहे. इथे सगळे प्रेमाने राहतात आणि प्रेमाने राहू द्या. म्हणून आपण कुठल्याही प्रकारचं राजकीय त्याच्यामध्ये रंग आणू नये ही सगळ्यांना आग्रही विनंती वजा सूचना. आपण या गावामध्ये सगळ्यांनी, तमाम लोकांनी शांततेसाठी प्रयत्न करावे असं नम्र विनंती. आणि कुठल्याही प्रकारच्या अफवांना बळी न पडता आपलं दैनंदिन जीवन शांततेने चालू द्या एवढीच विनंती. आम्ही सारे लोक आपण गावाचे एक एकत्रित आहोत आणि प्रशासन आपलं काम करेल, आपण निश्चिंत राहा. धन्यवाद.
येत्या बावीस तारखेला शिंदखेडा तालुक्यात आणि खास करून दोंडाईच्यामध्ये शिव स्वराज्य यात्रेचं आगमन होत आहे. शिवस्वराज्य यात्रेच्या आगमनाच्या निमित्ताने तयारीच्या दृष्टीने पक्षाची आज सकाळी दहा वाजता दोंडाईच्या इथे बैठक होती, परंतु सकाळपासून माझी तब्येत खराब झाल्यामुळे मी त्या बैठकीला जाऊ शकलो नाही. मी शिंदखेडा येथे माझ्या निवासस्थानीच थांबलेलो आहे. परंतु कानावरती अशा गोष्टी आल्या आहेत की काही समाजकंटकांनी हिंदू मुस्लिम भावंडांमध्ये द्वेष पसरवण्याचं काम करण्यासाठी थोड्याफार प्रमाणात दंगल घडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. आत्ताच काही विरोधकांनीची विरोधकांची बाईट मी ऐकली, त्यांनी असं म्हटलंय की काही राजकीय पुढारी त्याच्यात पोळी भाजण्याचं काम करताय. माझी तमाम शिंदखेडा वासियांना खास करून दोंडाईच्या शहरातील वासियांना विनंती आहे की असा कुठलाही प्रकार नाही. महाविकास आघाडीचा कुठलाही नेता अशा कुठल्याही वाईट प्रवृत्तीला थारा देणारा नाहीये. उलट मी आत्ताच माननीय पोलीस अधीक्षक धुळे यांची एक मुलाखत बाईट ऐकली. त्यांनी सांगितलंय की शांत सगळे सगळ्या गोष्टी शांततेत आहे. सणासुदीचे दिवस आहेत. हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी एकोप्याने राहावे, सगळ्यांनी शांतता बाळगावी. जो कोणी समाजकंटक अशा वाईट प्रवृत्तींना थारा देत असेल, वाईट गोष्टी करत असेल, त्यांना जागीच ठेचण्याचं काम पोलिसात पोलीस बळाने करावं अशी विनंती करतो. आणि सर्वांनी दोंडाईचा शहरातील सर्व नागरिकांनी कुठल्याही अफवांना बळी पडू नये, एकोप्याने राहावं आणि सणासुदीच्या दिवसात सगळ्यांनी एकोप्याने राहून जातीय सलोखा टिकून ठेवा एवढीच विनंती आहे.